निवडणुकांनंतर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार, काटोलचे भाजपचे उमेदवार चरणसिंह ठाकूर यांचं भरसभेत विधान. एकनाथ शिंदे भाजपासोबत सत्तेत गेले तेव्हाच आम्ही जाणार होतो. Nashik मधील सभेतून अजित पवार यांचा मोठा गौप्यस्फोट. युतीसोबत जाण्याच्या पत्रावर राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांच्या सह्या होत्या, अजितदादांचा दावा. मोदींच्या मुंबईमधील सभेला अजित पवार उपस्थित राहणार, मात्र संभाजीनगर आणि नवी मुंबईतल्या सभेला दांडी. तर सभा विरोधात जातायत हे अजितदादांच्या लक्षात आलं, रोहित पवारांची टीका. विधानसभा निवडणुकांसाठी भाजपाकडून माझा बूथ सर्वात मजबूत अभियान. पंतप्रधान मोदी सोळा नोव्हेंबरला राज्यातील एक लाख बूथ प्रमुखांशी साधणार संवाद. भाजपला भूलथापा द्यायची सवय लागली. मुंबई गोवा महामार्गावरून उद्धव ठाकरेंची नितीन गडकरींवर टीका. गडकरी गडकरी साहेब चांगले, त्यांच्याविषयी चांगलंच बोलणार, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. शरद पवार आज पुणे पिंजून काढणार. पुण्यातील उमेदवारांच्या प्रचारासाठी पवारांकडून जोर. पुण्यात बहुतांश ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी रंग, लढतीची रंगत. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार पाडण्यासाठी भाजपकडून आमदारांना पन्नास कोटींची ऑफर, मुख्यमंत्री सिद्धरामय्यांचा आरोप. तर महाराष्ट्रातल्या लुटीचा पैसा भाजपकडून कर्नाटकात, नाना पटोलेंची टीका.